तर नमस्कार मंडळी, मी तुमचा माझी शेती पंचेचाळीस महेश. तर तुम्हाला या नवीन माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपल्या गावची यात्रा होती. आमचे कुसूरचे ग्रामदैवत श्री अमोगसिद्ध देवाचे अ, यात्रा होती. मग आम्ही यात्रात एन्जॉय करत होतो. सात पालख्यांचा भेटी सोहळा म्हणजे असं निसर्गरम्य वातावरण, ढगाळ पण झालं, तर सत्यसिद्ध भेटी संपन्न होत होत्या. मग काय, संपूर्ण आभाळ पण झालं होतं आणि पाऊस पण पडत होता पलीकडं. तरी पण ह्या भेटी सोहळा भेटी सोहळा वेळी अ, तेथे पाऊस अजिबात झाला नाही. तेथेच अर्धा किलोमीटर अंतरावर धो धो पाऊस प पडला. हीच असते बघा देवाची लीला. मग म- मस्तपैकी अ, देवाच्या पालख्या खेळत होत्या, आम्ही बघत होतो. मग काय, नंतर अ, माझं शर्ट तर बघा कसं झालं होतं, पूर्ण शर्ट भंडारा झालं होतं आणि असं माझं शरीर तर घामे घेऊन गेलं होतं. मग काय, पालखी घरात पोहोचलो आणि पालख्या पालखांच्या पूजा झाल्या. मग मग तुम्ही पण व्हिडिओद्वारे भेटी सोहळ्याचा आनंद घ्या.